विशाळगडावरील अतिक्रमण मुक्ती आंदोलनकावरील गुन्हे मागे घ्यावे व त्या ठिकाणी घडलेली हकीकताची सत्यता पडताळणी करून योग्य ती निर्णय करावी, अशी मागणी निपाणीतील समस्त हिंदूवादी संघटना श्री रामसेना हिंदुस्तान, श्री रामसेना कर्नाटक, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू जनजागृती समिती तसेच समस्त हिंदू बांधव, नागरिक व कार्यकर्त्यांच्या वतीने तहसीलदार MN Baligar यांना निवेदन देण्यासाठी आज उपस्थित होते. यावेळी अमोल चेंडके, श्रीनिवास चव्हाण, प्रणव मानवी, अभिनंदन भोसले, अनिल बुडके यांनी याबद्दल सर्वांनी आपापली प्रतिक्रिया व्यक्त केली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे, हरे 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 हरे.
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
हिंदू धर्म की, हिंदू धर्म की.
भक्तांच्या या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. माननीय तहसीलदार साहेब सो यांना आज सर्व शिवभक्त आणि समस्त हिंदुत्ववादी संघटना निपाणी यांच्या वतीनं आज या ठिकाणी निवेदन देण्यात येणार आहे. तर निवेदन ते या संदर्भात आहे की गेली अनेक वर्ष छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि फुलाजीप्रभू बाजीप्रभू देशपांडे आणि नरवीर शिवा काशीद यांच्या रक्तानं ज्या इतिहास लिहिला गेला आहे असं विशाळगड, या विशाळगडावरती अनेक दिवसांपासून अतिक्रमण करून अखंड गड गिळंकृत त्या ठिकाणी केलेलं गेलेलं आहे आणि त्या गडाचं हिरवीकरण सुरू झालेलं आहे. तर या संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये आंदोलनं, निवेदनं आणि त्या संदर्भामध्ये असणारा इतिहास सर्व महाराष्ट्र शासनाच्या पुढं आणि पुरातत्व खात्याच्या पुढं मांडण्यात आला आणि त्या संदर्भामध्ये अनेक आंदोलनं अनेक करूनसुद्धा महाराष्ट्रातलं प्रशासन आणि पुरातत्व खातं त्या ठिकाणी जाणून बुजून डोळं झाकून बसलं होतं आणि त्याचाच उद्रेक गेल्या 14 तारखेला झाला आणि अनेक शिवभक्तांनी त्या ठिकाणी जाऊन एक शांततेचं प्रस्ताव घेऊन त्या ठिकाणी गेलेल्या 10-15 आपल्या प्रस्तावकर्त्यांच्यावरती त्या ठिकाणी खुनी हल्ला झाला आणि त्याचाच प्रतिसाद खाली गाजापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवभक्तांनी त्या ठिकाणी आपला आपलं त्यांची भावना भडकली गेली आणि त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासन अनेक शिवभक्तांच्यावर गुन्हे दाखल करत आहेत, तर ते गुन्हे मागे घ्यावेत आणि त्या शिवभक्तांना निर्दोष मुक्तता करावी. त्याचबरोबर होणारं अतिक्रमण त्या ठिकाणी संपूर्ण प्रशासनाने त्यांच्या शक्तीनं ते काढून टाकावं, अन्यथा परत हा असा शिवभक्तांचा जनभोक्ष त्या ठिकाणी उसळेल आणि त्याला संपूर्ण प्रशासन जबाबदार असेल, अशी भावना समस्त निपाणीतील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री, त्याचबरोबर पुरातत्व खात्याला आमच्या भावना आम्ही या ठिकाणी पोचवत आहोत. तर या ठिकाणी समस्त हिंदुत्वाच्या संघटनेचे या ठिकाणी शिवभक्त मोठ्या संख्येने आलेले आहेत. तर 2 मिनिटामध्ये सगळ्यांच्या भावना या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांच्यापुढे मांडण्यात येईल आणि आपलं जे निवेदन आहे ते लेखी स्वरूपामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत देण्यात येणार आहे. तर प्रथमतः मी श्रीराम सेना हिंदुस्थानचे निपाणी तालुका प्रमुख श्री श्री चव्हाण यांना मी विनंती करतो की आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करायचे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय. श्रीराम जय श्रीराम. जो काय 14 जुलै दिवशी जो काय भ्याड हल्ला झाला आमच्या हिंदुत्ववादी लोकांच्यावर, त्याच्या निषेधार्थ किंवा त्याच्या उद्रेक तो गजापूरमध्ये झालेला आहे. कसं झालेलं आहे की खरं सगळं लपवून ठेवलं जात आहे आणि खोटं सगळं समोर आणलं जात आहे. पहिला एक शिष्टमंडळ विशाळगडावर गेलं होतं, 10 जणांचं शिष्टमंडळ तिथं गेलं होतं, पण त्या लोकांच्यावर तेथील स्थानिक लोकांनी, कारण की त्यांचा व्यवसाय बंद पडलेला आहे, त्यांचा आर्थिक हानी व्हायला लागले, त्याचा राग धरून त्यांच्यावर तलवारीने असं खुनी हल्ला केले गेले. याला प्रशासनाचे अधिकारी पण त्याच्या समोर होते, पण हे ओपनली कोणी सांगायला तयार नाही आहे. हे सगळं लपवलं जात आहे. फक्त काय झालेलं आहे की गजापूरमध्ये जे घडलं ते तेवढं दाखवलं जात आहे, पण वर तिथं आमच्या मुलांच्यावर शस्त्रानं हल्ले झालेले आहेत, त्यांच्यावर वार झालेले आहेत, त्यांची डोकी फोडलेली आहेत. ज्यावेळेला ही रक्तबंबाळ झालेली लोकं खाली आली, हे बघितल्यानंतर लोकांच्यामध्ये जनवृक्ष उसळला व त्याची प्रतिक्रिया म्हणून हे जे काय गजापूरमध्ये घडलं ते घडलेलं आहे. लक्षात ठेवा, एखाद्या गोष्टीची पूर्णतः माहिती नसते, फक्त काय दाखवतात की घडलेली चुकीची गोष्ट फक्त मीडिया दाखवते आणि खरं काय ते दाखवत नाही. जे घडलं कशामुळं घडलं हे कुणालाच माहिती नाही, कारण एवढ्या जर करायचं असतं तर एवढ्या दिवस आमची लोकं शांतच बसली नसती. याच्या अगोदर किती तर आंदोलन झाले, याच्यापेक्षा संख्या किती तर मोठी होती, पण आम्हाला ते करायचंच नव्हतं. प्रशासनानं आपली नरमाईची भूमिका घेतलेली आहे आणि जे काय खरं घडलेलं आहे ते कुणालाही सांगत नाही. फक्त काय झालं, यांच्यावर अत्याचार झाला. अहो, अनधिकृत बांधकामं ही अधिकृत कशी होतील? अनधिकृत बांधकाम काढणारे लोक अनधिकृत कशी होतील? त्यांच्यावर केसेस कशा करताय तुम्ही? हां, या गोष्टीचं कुठं तरी हे व्हायला पाहिजे, लक्षात ठेवा.
कारण कसं आलं की जे बांधकाम अनधिकृत आहे त्याच्याबद्दल गुन्हा होतोयच कसा? उलट ज्यांनी बांधले त्यांच्यावर हा गुन्हा व्हायला पाहिजे पहिला. त्याच्याबद्दल प्रशासन कुठलीही भूमिका घेत नाही. आणि तिथं लोकांनी जाळपोळ केली, हे केली म्हणून काय तर खोटे सांगते. गाड्या तोडल्या असतील, ते कसं आलं, आमच्या लोकांना मारले, ते बघितल्यानंतर लोकांची डोकी फिरली. कारण एकतर काय तुम्ही अनधिकृत एवढे बांधकाम केलं आहे, हां, 158 अनधिकृत बांधकाम होतात कसे? छोटी पण आहे, 3-3 मजली. ज्या गडावर पुरातन खात्याचं एवढं मोठं हे असताना होतंय कसं हे? हे सगळं पूर्वनियोजित कट आहेत, लक्षात ठेवा. त्यांनी हळूहळू हळू ते गडांचं इस्लामीकरण करायचं काम चालू आहे आणि ते कुठं तर थांबवायचं काम म्हणजे हिंदुत्ववाद्यांनी केल्यानंतर त्याचा विरोध किंवा त्याच्यामुळं ते रागावाच्या ह्याच्यात त्यांनी आमच्या लोकांच्यावर हल्ले केलेत आणि त्याचा प्रतिहल्ला म्हणून आमच्या लोकांनी ज्या वेळा जाळपोळ किंवा दंगा केला तर ते लोक अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे महाराष्ट्र सरकार घालते. हे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे घातलेले ते तात्काळ महाराष्ट्र सरकारनं मागे घ्यावेत व आमच्या ज्या हिंदुत्ववादी लोकांना त्यांची निर्दोष सुटका करावी, एवढीच मी मागणी करतो. जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी. यानंतर आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक श्री प्रणवदादा मानवी यांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे अशी विनंती करतो.
बोलो भारत माता की. परवा 14 तारखेला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने तिथं जो विशाळगड आहे, या विशाळगडावर जी घटना घडली, या घटनेमध्ये आपल्याच लोकांच्यावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले व त्यामध्ये आपलं एक 10 लोकांचं त्या ठिकाणी शिष्टमंडळ पाहणी करण्यासाठी म्हणून गेलेलं होतं. त्यावेळेला मुस्लिम लोकांनी त्यांच्यावर हल्ला केला व या हल्ल्यामध्ये हा हल्ला झालेला असं कळल्यानंतर गजाबादमध्ये ज्यावेळेला आपल्या खालच्या बाजूला ज्यावेळेला आपले सर्व लोक, हिंदुत्ववादी लोकं सगळी उभारलेली होती, <clears throat> वाट बघत होती की बाबा हे शिष्टमंडळ काही निर्णय काय घेऊन येते म्हणून. पण ज्यावेळेला त्यांना कळलं की या शिष्टमंडळावर हल्ला झाला आहे, त्यावेळेला आपले हिंदुत्ववादी कार्यकर्ते सर्वजण पेटून उठले. हे साहजिकच आहे की बाबा आपल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्यावर हल्ला झाल्यानंतर पेटून उठणे स्वाभाविक आहे. या हल्ल्यामध्ये काही तोडफोड त्या ठिकाणी झाली असेल, पण प्रशासनाने एवढी दक्षता घेऊनसुद्धा, एवढं सांगूनसुद्धा त्या ठिकाणी जर आपल्या शिष्टमंडळावर हल्ला होत असेल व आपल्याच लोकांच्यावर जर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात असेल तर ही निंदनीय बाब आहे. मी महाराष्ट्र शासनाला सांगतो की आपल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत हे मागे घेतले पाहिजेत, कारण अतिक्रमण असल्यामुळंच, अतिक्रमण झाल्यामुळंच त्या ठिकाणी आपल्या लोकांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. हे खूप वर्षापासून आंदोलन सुरू आहे, पण याचा कुठलाच त्याच्या ठिकाणी कारवाई होत नसल्यामुळे आपल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी शिष्टमंडळ जाऊन बाबा अतिक्रमण तुम्ही काढून घ्या हे सामंजस्याप्रमाणे सांगत असतानासुद्धा त्या ठिकाणी आपल्याच लोकांच्यावर हल्ला केला व आणखीन एक त्या ठिकाणी घटना घडली की ज्या ठिकाणी त्या अतिक्रमण काढायचं काम सुरू होतं त्या ठिकाणी अतिक्रमण काढल्यानंतर काही मुस्लिम लोकांनी त्या ठिकाणी येऊन मुस्लिम लोकांना पैसे वाटण्याचं जे काम केलं आहे, हे पैसे कसे वाटलेत हे शासनानं त्या ठिकाणी त्याची दखल घेतली पाहिजे व ज्यानं ज्यानं हे पैसे वाटलेले आहेत ते पैसे कुठनं आलेत, काय आलेत याची सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. ही आमची सर्व हिंदुत्ववादी निपाणीतील सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि या मागणीची नोंद या महाराष्ट्र शासनानं घ्यावी व ज्या मुस्लिम लोकांनी म्हणजे हे लालून चालून होते की मुस्लिम लोकांनीच मुस्लिम लोकांना दिलं, त्या ठिकाणी काही आपल्या हिंदू लोकांचे पण त्यांनी ठिकाणी अतिक्रमण काढलेले आहेत, पण या मुस्लिम लोकांचाच फक्त त्या ठिकाणी अतिक्रमण झाल्यानंतर त्यांना पैसे देऊन जी सहानुभूती त्या ठिकाणी या मुस्लिम ला दाखवत आहेत हे खूप निंदनीय आहे. कारण आपण सर्वजण या ठिकाणी गुन्ह्यागोविंदानं राहत असतानासुद्धा या ठिकाणी एक तुष्टीकरण केलं जातं, हे खूप आपल्या देशाला हानिकारक आहे. त्यामुळं याची सखोल चौकशी या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं करावी व ज्यानं हे पैसे वाटलेत त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
जय श्रीराम. जय श्रीराम.
त्याचबरोबर आपल्या निपाणीतील हिंदुत्वनिष्ठ श्री अभिनंद भोसले दादा यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करायची विनंती करतो.
जय श्रीराम. जय श्रीराम. बंधूंनो, आपण अलीकडे अनेक ठिकाणी पाहतोय, अनेक प्रकरणं उघडकीस येत आहेत जिथं एखादी हिरवी चादर चार दगडं रचून ठेवली जाते आणि तिथं कुठल्या तरी बाबाची मदार आहे असं सांगून हिंदूंना फसवलं जातं. ही मदारीवर डोकं टेकवणारे बहुतांश हिंदूच असतात आणि याच आधारावर हाच प्रकार विशाळगडवर अनेक वर्षांपासून सुरू आहे. कोण कुठला ज्याचा इतिहास नीट माहीत नाही तो मलिक रेहान, त्याचा दर्गा तिथं उभारला गेला आणि तिथं अनेक हिंदूंना फसवून, खोट्या कथा सांगून, खोटी भीती घालून नवस बोलायला किंवा अनेक गोष्टी अशा होत्या, तुम्ही कोंबडी कापली पाहिजे, काहीतरी तिथं हे केलं पाहिजे, असं हिंदूंना डोकं टेकायला तिथं लावलं. त्यानंतर बऱ्याच वर्षापर्यंत हे चालू असल्यानंतर हिंदूंच्या काही लक्षात आलं की बाबा हे सगळं खोटं आहे आणि आपण कुठेतरी आवाज उठवला पाहिजे. आणि दुसरा एक विषय काय आहे की जिथं रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर छत्र बसवण्यासाठी हिंदूंना लढा द्यावा लागतो, तिथं पुरातत्व खातं एखादं गाव कसं वसू देतं विशाळगडवर? शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विशाळगडावर अख्खं गाव मुस्लिम लोक येऊन काबीज करतात, तिथं अतिक्रमण करतात, आपला व्यवसाय मांडतात आणि तिथं गेलेल्या हिंदूंना दादागिरी करतात. हे पुरातत्व खातं सहन करतं कसं आणि हे कुणाच्या आदेशानं होत असतं सगळं? ह्या विषय खूप गंभीर आहे आणि हा विषय लक्षात आल्यानंतर काही वर्षांपासून हिंदुत्वनिष्ठांनी आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनाला दुर्दैवानं प्रशासनानं कोणताही प्रतिसाद दिला नाही.
आणि एवढं असून देखील न्यायालयीन लढा किंवा अनेक गोष्टीत प्रशासनानंच खोटी माहिती दिली आणि त्यामुळं हिंदुत्ववादांचे ह्यात पाय मागे ओढण्याचे काम त्या प्रशासनानं जाणीवपूर्वक केलं. अर्थात याच्यामागे कोणाचा तरी दबाव असतो हे निश्चितच आहे आणि हा दबाव झुगारून हिंदुत्ववाद्यांनी आंदोलन सुरूच ठेवलं आणि त्यानंतर गजापूरमधून विशाळगडवर फक्त 10 हिंदुत्ववाद्यांना प्रशासनाने नेलं आणि तिथं त्यांना रक्तबंबाळ होऊपर्यंत मारलं. त्यानंतर ते खाली आल्यानंतर शिवभक्तांचा उद्रेक झाला आणि तिथं काही मोडतोड झाली आणि फक्त मोडतोड झाली आणि ह्यात हिंदूच जबाबदार आहेत आणि मुस्लिमांना सॉफ्ट कॉर्नर देण्याचा प्रयत्न समाजातील एका मोठ्या घटकाकडून सुरू आहे आणि हा प्रयत्न आपण हाणून पाडण्यासाठी आज इथे जमा झालेलो आहोत. ह्यामध्ये आणखी एक अतिशय महत्त्वाची आणि गंभीर गोष्ट आहे, ती म्हणजे काही मुस्लिम संघटनांकडून आणि काही मीडियाकडून असं प्रसारित करण्यात आलं आहे की त्या ठिकाणी कुराण जाळण्यात आलेलं आहे. कुराण जाळण्यात आलेलं नाही आणि हे फक्त जनप्रक्षोभ व्हावा, दंगली घडाव्यात आणि ह्यात वातावरण पूर्णपणे दूषित होऊन जावं आणि ह्यात मुस्लिमांना सॉफ्ट कॉर्नर मिळावा आणि हिंदुत्ववाद्यांना टार्गेट केलं जावं यासाठी कुराण जाळण्याची खोटी अफवा पसरवण्यात आलेली आहे आणि अशा अफवांपासून आपण सर्वांनी सावध राहिलंच पाहिजे. शिवाय प्रशासनानं देखील अशा अफवा पसरवण्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी या ठिकाणी मी मागणी करतोय. आणि याबरोबरच ज्या ज्या हिंदुत्वनिष्ठांवर, ज्या ज्या शिवभक्तांवर गुन्हे दाखल केलेले आहेत 14 तारखेला, ते या सर्वांचे गुन्हे मागे घेण्यात यावेत यासाठी मी इथं प्रशासनाला अगदी कळकळीची विनंती करतोय. जय श्रीराम.
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आपले हिंदू जनजागृती समितीचे श्री अनिल बुडके यांनी या ठिकाणी 2 मिनिटं आपले मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो.
जय तू जय तू जय तू जय तू
हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र.
परवा 14 जुलै रोजी जे अतिक्रमणच्या दृष्टिकोनातून विशालगडवर जे झालेले घटनाक्रम आहेत याला प्रथम म्हणजे पूर्णपणे प्रशासन आणि शासनच हे जबाबदार आहे. कारण ह्या घटनाक्रमामध्ये बघायला गेल्या होत्या पहिल्यापासूनच की समितीच्या वेगवेगळ्या बैठका होऊन त्यांना निवेदन देऊन त्यांना शासनाकडून याच्याकडून प्रत्येकाला शासनाला पाठपुरावे केले होते आणि या सगळ्या गोष्टीची पूर्ण कल्पना शासनाला दिली होती. तरीसुद्धा शासनाने आणि कोर्टाच्या निकालाकडून सुद्धा आलेलं प्रत्युत्तर याचं शासनाने कोणतंही पालन केलं नाही आणि त्यामुळं हा उद्रेक झाला. तो उद्रेक म्हणजे अतिशय हा वाईट होता आणि त्याच्या परिणाम म्हणून उद्रेकावर सुद्धा केलेल्या हिंदुत्ववाद्यांच्या सुद्धा गुन्हे दाखल झाले आणि हे सुद्धा गुन्हे म्हणजे आपल्यावर म्हणजे सूडबुद्धीने घेतलेले आहेत आणि हे गुन्हे सगळे हिंदूंच्यावर केलेले ते गुन्हे सगळ्यांनी माफ करून ते महाराष्ट्र शासनाने पाठिंबा घ्यायला पाहिजेत. आणि तिथे जे अतिक्रमण किंवा काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी शासनाने शासकीयदृष्ट्या जे काही निवाडा असतो त्याप्रमाणे केला पाहिजे. ही मागणी हिंदुत्ववाद्यांची पूर्णपणे पहिल्यापासून आहे आणि शेवट पण राहणार आहे. ह्याचा परिणाम म्हणजे कसं होतं की काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत अतिरेकीचा उद्रेक आहे, तो ह्यामध्ये सामील होतो आणि तो भारत देशाला घातक आहे. ह्या दृष्टिकोनातून जे प्रतिक्रिया उमटत जाती ती प्रतिक्रिया ही पूर्णपणे नष्ट करण्यासाठी शासनाने सुद्धा राष्ट्रासाठी केलं पाहिजे. ही शासनाची जबाबदारी आहे, ही पूर्णपणे केली पाहिजे अशी आमच्या ह्या सर्व हिंदुत्ववाद्यांच्याकडून, निपाणीतील सर्व हिंदुत्व भावनांच्याकडून, बंधुत्ववाद्यांच्याकडून ही सगळी मागणी आहे. ही शासनाने आमची पूर्तता मागणी पूर्ण करावी ही आमची कळकळीची विनंती आहे. आणि असं जर पूर्णपणे होत नसेल तर हा उद्रेक वाढण्यासाठी शासनच जबाबदार राहील ही आम्ही विनंती सांगतो तुम्हाला. याचा तुम्ही याची गंभीर दखल घेऊन तुम्ही पुढे केंद्र शासनाला कळवून किंवा आपण महाराष्ट्र शासनाला कळवून ह्याच्यावर पूर्णपणे हे करावे ही एवढी मी विनंती करतो आणि दोन शब्द थांबवतो.
जय तू जय तू.
जय श्रीराम. तर या ठिकाणी समस्त हिंदुत्ववादी संघटना निपाणी यांच्या वतीनं हे निवेदन या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर हे आंदोलन या ठिकाणी संपलं असं कोणी म्हणजे गृहीत धरू नये, कारण हे आता खऱ्या अर्थानं सुरू झालेलं आहे. आणि जोपर्यंत आपल्याला विशाळगडावरती एक एक अतिक्रमण जोपर्यंत शासन काढणार नाही तोपर्यंत इथला निपाणीतला हिंदू बांधव कोणीही गबसणार नाही. तर सनदशीर मार्गानं आमचा हा लढा अतिशय तीव्र पद्धतीनं सुरूच राहील आणि प्रशासनानं लवकरात लवकर या आमच्या निवेदनाचा विचार करून सर्व शिवभक्तांच्यावरती गुन्हे मागे घेऊन आणि त्या विशाळगडावर असणारं अतिक्रमण सर्व काढून टाकावं आणि सर्व हिंदुत्ववाद्यांना तुम्ही आश्वस्त करावं अशी विनंती माननीय तहसीलदार साहेब निपाणी यांच्या वतीनं आज या ठिकाणी निवेदनद्वारे आम्ही देत आहोत. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज के जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय. भारत माता के जय. हर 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 जय तू जय तू जय तू जय तू.